परंतु बंद ठेवण्यानं निषेध व्यक्त करण्यानं अक्षरशः न्याय मिळतो का यावर प्रश्नचिन्ह आहे देशमुख यांना मारण्यात आलं होतं तोच पद्धतीने प्रयत्न झाला होता आज संपूर्ण त्या ठिकाणी पोहोचलेला आहे कसं नाही बंदची हाक दिली होती जिल्हाभर परंतु बंद ठेवण्यानं निषेध व्यक्त करण्यानं अक्षरशः न्याय मिळतो का यावर प्रश्नचिन्ह आहे म्हणून संघर्ष योद्धे मनोज दादाचा रंगेदादा त्यांनी काल असं सांगितलेलं आहे की सगळ्यांना विचारात घेऊन यावर कायमचा बंदोबस्त कसा करता येईल आणि जे निर्णय आहे याचा ते पुढील ते घेतील आणि मग त्यावर आपण बघूयात की ते निर्णय काय घेणार आहे सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि यापुढचं पाऊल काय असणार टिवटे यांना न्याय मिळण्यासाठी तुम्ही काही वैयक्तिकरित्या काही करणार आहात कुठं मागणी करणार नाही वैयक्तिक नाही दादा जे करणार आहेत त्यावर सगळ्यांनी एकमत करून संग म्हणजे सगळ्यांनी मिळून अन्याय कसा दूर होईल आणि न्याय कसा भेटेल यावर ते जे निर्णय घेतील त्यावर आम्ही म्हणजे समाधानी असतो मात्र जर आपण बघितलं ते राजकीय लोक आहेत आता असं असतं की एखादा माणूस चुकला तर त्याला ती चूक करत नाही होऊ द्यायची त्याची जी खबरदारी स्वतः घेतो किंवा त्याचं कुटुंब घेतं किंवा समाज म्हणतो त्याला की चूक करू नको परंतु इथं सुडाचं भावना ठेवली जाते सूड घेतला जातो आहे की अक्षरशः ज्या आरोपींनी एवढा निर्गुणपणे खून केला आहे त्या आरोपीला कुठंतरी पोचण्याचा किंवा तशीच पुष्टी देण्याचा प्रयत्न अप्रत्यक्ष त्यांना वाटतं की कुणाला करणार नाही परंतु त्या पद्धतीनं त्यांचे विचारविनिमय होत आहेत आणि त्या आरोपींना कारण का माग बघितलेलं आहे आपण हे जे आरोपी आहेत आरोपी हे कुणासोबत राहतात कुणाचे आहेत कुणासोबत फोटो आहेत कुणासोबत त्यांचेच लागेबंदी आहेत हे सर्वस्रुत असताना देखील निस्तं न्याय पाहिजे किंवा अशा घटना घडल्या नाहीत पाहिजे असं म्हणून भागणार नाही प्रत्यक्ष कारवाई त्यांची कुठलीच नाही किंवा ते त्यांना पुष्टी देत आहेत म्हणून ह्या सगळ्या म्हणजे घटना आहेत त्या घडत आहेत